घरनं येताना दोन डबे आणायचो सर. ते दोन डबे मधला एक डबा संध्याकाळी खाण्यासाठी असायचा. संध्याकाळी 9:30-10 वाजता तो डबा खायचो. जेवण आणायचो नाही, कारण जेवल्यावर मला झोप लागणार हे मला माहित होतं. हे ऍस्पिरंटनी सगळे कॅल्क्युलेशन केले पाहिजे. मग त्याच्यामध्ये असायची उकडलेली चार अंडी. का तर मी जर पोटात अन्न टाकलं तर मला झोप घेरेल आणि माझा अभ्यास होणार नाही. मी धनकवडी म्हणजे बालाजीनगरवरून कोंढवा 7-8 किलोमीटर आहे, पण मी घरी जायचो नाही, कारण माझा टाइम वेस्ट होईल नोकरीत असताना. मग मी त्या लायब्ररीमध्येच रात्री 1 वाजेपर्यंत अभ्यास करायचो. माझ्या मित्रमंडळींना सगळ्यांना हे रिअल परिस्थिती माहिती आहे. 1 वाजता तिथं झोपलेलो, पहाटे 5 वाजून 10 मिनिटांनी अलार्म वाजायचा. 5 वाजून 10 मिनिटांनी सकाळी उठलं, तिथं चूळ भरणार, तिथंच ब्रश करणार, तिथून उठायचं, कधी कात्रज घाट मारायचा, कधी सनस ग्राउंड, कधी एसपीचं ग्राउंड, कधी रामटेकडी, कधी ते SRPF. असं करून करून मी त्या वर्षी.